नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज इथे मी आलू पराठा बनवत आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही आलू पराठा बनवला ना, एकदम टम्म असा फुगणार आणि सारणही बाहेर येणार नाही आणि मऊ लुसलुशीत पराठा होणार, ही 100% गॅरंटी आहे. तर इथे तुम्ही बघू शकता सारण सगळीकडे असं पसरले आहे आणि पराठा एकदम टम्म असा फुललेला आहे. तर इथं प्रॉपर मी गव्हाचं पीठ वापरलं आहे, यात मी मैदा अजिबात वापरला नाही. गव्हाच्या पिठात मीठ टाकून घेतलं आणि पाणी टाकून असं व्यवस्थित अशी कणिक मळून घ्यायची, लागेल असं पाणी टाकून घ्यायचं आणि 20 ते 25 मिनिट ती कणिक अशी रेस्ट करायला ठेवून द्यायची. म्हणजे कणिक एकदम सॉफ्ट झाल्यानंतर पराठा एकदम छान बनतो. इथे बटाटे मी बॉईल करून घेतले, चांगले असे खिसून घेतले, त्याच्यात हिरवी मिरची, कोथिंबीर, चाट मसाला, काळी मिरी पावडर, मीठ टाकून घेतलं, हळद टाकले, जिरे टाकले, लाल मिरची पावडर टाकून हे असं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. चाट मसाला टाकल्याने हे सारण एकदम चविष्ट होते. सेंदव मीठही तुम्ही इथं वापरू शकता पांढऱ्या मिठाच्या जाग्यावर. आणि नंतर कणिक चांगली रेस्ट झाल्यामुळे एकदम बघा सॉफ्ट झाली आहे. तेलात चांगली मी अशी घोळून घेतली. कणकेचा एक गोळा तयार करून घेतला आणि जसं आपण पुरणपोळीला उंडा करतो तसाच ह्या बटाट्याच्या पराठ्यासाठी ना उंडा तयार करून घ्यायचा. आणि इथं पिठाचा वापर मी जास्त केला आहे, तुम्हीही जास्त करू शकता, कारण सारण आपलं ओलसर असतं, आपला हात थोडा जास्त स्मॅशी होऊ शकतो, त्याच्यासाठी मी इथं कोरडं पीठ वापरलं आहे. आणि अशा पद्धतीने असा उंडा तयार करून घ्यायचा आणि व्यवस्थित असा हलक्या हाताने लाटून घ्यायचा. पराठ्यातून अजिबात सारण बाहेर येत नाही, तुम्ही कसंही लाटलं तरी अजिबात सारण बाहेर येणार नाही. आणि ह्याच्यात कांदा वगैरे काही वापरलेला नाही, तुम्ही वापरू शकता तरी विदाऊट कांदा पण पराठा एकदम छान लागतो. तर अशा पद्धतीने तुम्ही लाटून घ्या. आणि पराठा लाटत असताना तवा गॅसवर ठेवून द्यायचा, म्हणजे तवा एकदम छान तापलेला असेल तेव्हा पराठा दोन्ही बाजूने एकदम छान शेकला जातो आणि लवकरही पचला जातो, कडक होत नाही, मऊ लुसलुशीत होतो. आणि इथे बघा आता एकदम पराठा असा एवढा व्यवस्थित लाटून सुद्धा ना सारण बाहेर येत आहे किती, आणि जाडही पराठा नाही, एकदम अशी मीडियम साईज आहे, ना पातळ आहे ना जाड आहे, आणि सारणसुद्धा सगळीकडे पसरलं आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही सारण करा आणि पराठा लाटून घ्या. इथं तवा एकदम छान तापला आहे, तर मी त्यावर टाकून घेतला. लगेच तवा छान तापल्यामुळे एक बाजू व्यवस्थित अशी पचली, दुसरी बाजू पलटून घेतली आणि दोन्ही बाजू व्यवस्थित पचल्याशिवाय बटर किंवा तेल तूप लावायचं नाही, दोन्ही बाजू पचल्यानंतरच लावून घ्यायचं, कारण आधीच लावलं तर ते व्यवस्थित पचलं जात नाही आणि पराठा आपला थोडासा असा कच्चा कच्चा वाटतो. इथे बघू शकता किती छान असा टम्म पराठा हा फुगला आहे. त्याच्यानंतर मी इथं बटर घेतला आहे लावायला, तुम्ही तेल तूप वगैरे काही लावू शकता. पराठा एकदम चविष्ट होतोच, तेल तुपाचा काही प्रॉब्लेम येत नाही. आणि जेव्हा आपण बटर लावतो त्यावेळेस गॅस कमीच करायचा, म्हणजे एकदम खरपूस भाजला जातो आणि बटरही जळत नाही. तर बघू शकता आपला पराठा तयार आहे आणि सगळे पराठे असेच एकदम टम्म असे फुलले जातात.
अशा पद्धतीने जर सारण केलं तर इथे आपला पराठा तयार आहे. व्यवस्थित असा सगळ्या बाजूंनी मी पचवून घेतला आहे. किती जरी दाबला तरी तो म्हणजे फुगतोयच एवढा दाबला तरी. नंतर इथे दुसरा उंडा मी तयार करून घेत आहे आणि पराठाही तिकडे पचत आहे. तर तोही पराठा तुम्ही बघू शकता एकदम टम्म असा फुलत आहे. नंतर त्याला बटर तूप वगैरे लावून चांगला असा पराठा भाजून घ्यायचा आणि असंच सारण तुम्ही करून बघा, एकदम चविष्ट होतं. त्यात चाट मसाला आणि ब्लॅक पेपर पावडरचा एकदम छान फ्लेवर येतो. ह्यात तुम्ही चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो हे टाकू शकता, एकदम चविष्ट होतात हे टाकल्यानंतर. किंवा चीजही टाकू शकता, म्हणजे आलू विथ चीज पराठा होऊ शकतो आणि चविष्टही लागू शकतो. मुलं एकदम आवडीनं खातात हा पराठा आणि हा पराठा गरम गरमच एकदम छान लागतो. तर बघा इथं मी पराठा पचवून घेत आहे. बारीक गॅस करूनच बटर लावून पचवून घ्यायचं. असा पराठा बघूनच वाटतंय ना की धाब्यावर किंवा हॉटेल स्टाईल पराठा बनतोय हा, आणि चवीला खरंच उत्तम लागतो. मी सारखं सारखं चवीचं सांगत आहे कारण आपण बटाट्याची भाजी करतो आणि त्याचाच पराठा करतो, तशा पद्धतीने नाही करायचा, अशा पद्धतीने करून बघा, खरंच छान लागतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमच्या एका लाईक आणि सबस्क्राईबमुळे मला म्हणजे उत्साह मिळतो पुढे रेसिपी करण्याचा. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी घरी आणि मला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.